राम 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 राम. दाजी
हा
दाजी तुम्ही समजूतदार आहे सा, जरा विचार करा.
कसला मरायचा?
नाही, दौलतीचा.
हा
अहो एवढी मोठी इस्टेट वाऱ्यावर सोडण्यापेक्षा कोणाला तरी मांडीवर घ्या. माझा प्रेमानंद आहे, सेकंड क्लास मध्ये दोन वेळा नापास झालेला आहे.
हा हा नाऱ्या, अरे नापास होण्यात बी सेकंड क्लास असतोय होय.
हा हा मग हा
हे बघ, तुझ्या पोराला म्हणावं पास हो आणि ये, मग बघू.
कसलं पास?
हा. अरे अरे आधीच का अशी तोंड खंगाळून घ्यायला लागलाय? मी गेल्यावर वाई शिल्लक ठेवा की रडायला.
दादा असं का बोलतोस? काय झालं तुला?
अजून काय झालं नाही. तुम्ही समधी माझ्या भोवती जमा झालायसा, कसं बरं वाटते.
शिरोग माझा चौथा पोरगा, तुझ्या माघाऱ्याचं कसं व्हायचं?
असं का? अगं इतरांचं होईल तसंच याच बी होईल. याचा बाप तगडा आहे चांगला.
तुला नाही घेतो दादा जरा जवळ.
अगं नको नको नको, अगं याच नाक तरी पुसून आण, नाक पुसून आण.
काका, काका.
अरे नापास झाल्यासारखा रडतोस का? जा बाबा, मला त्रास घेऊ देऊ नको. तुझ्या बाकडनं खायला पैसे घे. आले सगळे मतलबी. अरे माझ्या मरणाची वाट बघताय वय. अरे वा भाई समजा समजा समजा. अरे अरे तशीच येळ आली तर माझी समधी इस्टेट मी थर्मादाय करून टाकेन, पण तुम्हासारख्या चोरा चिलटांना मी खाऊ द्यायचा नाही. वा बाहेर, वा बाहेर, जा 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 जा. अरे तू का थांबलास?
मी आपल्या
हरामखोरा, पहिल्यांदा तू बाहेर हो, बाहेर हो.
तुम्ही आधी निवांत निजा बघू.
डॉक्टर, वकील साहेब, तुम्ही बाईच थांबा. वकील साहेब, मला एक विचार सुचतोय, रुक्मिणीचा सल्ला घेतो.
बोला सरकार.
रुक्मिणी, रडू नकस ग, रडू नकस. हे बघ, यदा कदाचित मी गेलो तर तुझी समधी व्यवस्था करून जाईन, समधी व्यवस्था करून जाईन.
नाही, मला काय बी नका, पण तुम्ही जाऊ नका.
रुक्मिणी, तू गुणाची आहेस, साधी भोळी आहेस, म्हणूनच मला काळजी वाटते अगं. नाहीतर माझ्या माघारी हे लांडग तुला फोडून खातील, फोडून खातील.
मी चुकले, तुम्हाला एखादं पोर दिलं नाही. तुमचा वास कुठला?
अगं याच्यात तुझा काय दोष आहे? हे बघ, आपण सगळे उपचार करून बघितलं. अगं आपल्या कर्मातच नाही त्याला कोण कोणाला दोष देणार?
मीच कमनशिबी आहे. देवानं पोटात काटा घालून जन्माला घातलं मला. तुम्ही सुखाचा पाऊस पाडला तरी बी रुजलं नाही.
रुक्मिणी, एक एक विचारू तुला?
नारायणाचा पोरगा दत्तक घेता
नाही, शहरात जाऊन ते पार वाया गेला.
मग कसं करूया?
रुक्मिणी, माझी एक इच्छा आहे, शेवटची इच्छा,
बोला
पुरी करशील? वचन दे रुक्मिणी मला.
बोला धनी, तुम्ही काय बी सांगा, तुमच्या शब्दाबाहेर मी नाही.
खरं रुक्मिणी?
होय,
मग माझ्या मंजुळाच्या माधवला आपण आपला म्हणूया, समज त्याला देऊन टाकूया.
एका तमासगिरणीच्या पोराला.
रुक्मिणी, शिंपला पाणी धरून ठेवतो, पण नक्षत्र पडलं नाही तर मोती पिकतील का? पोरगा आईचा नसतो तर बरसणाऱ्या बापाचा असतो. कुणाच्या बी वळचणीला वाढत असला तरी ह्या तालेवाराचं बीज आहे ते.
पण ती
ती नाची असली तरी तुम्हावानी साध्वी आहे. माझ्याशिवाय दुसरा पुरुष बी मनात आणला नाही तिनं. आम्ही तिला इथं आणली, पण तुम्हाला हक्कललं नाही. तुमचा मान राखला, पण तुमच्या भावानं तुमचं कान भरलं.
होय धनी, त्यानंच माझं डोसकं फिरवलं. मी चुकले.
पण आता नाही ना चुकणार.
नाही, माधवाला वारस नेमा. तो माझा नसला तरी तुमच्या रक्ताचा आहे. तुमच्या पाया शपथ सांगते धनी, मी मनापासून सांगते, मनापासून सांगते.
रुक्मिणी, तू माझी काळजी मिटवलीस. वकील साहेब, रुक्मिणीबद्दल मला खात्री होती म्हणून आधीच तुम्हाला मृत्यूपत्र लिहायला सांगितलं होतं.
बोला.
त्या ते इकडे हा सही करतो मी.
कुठं करू?
बाई, माधवला सगळी इस्टेट द्यायची, ते कबूल आहे ना तुम्हाला?
होय,
हा ठीक आहे. मग हो हा, डाव्या हाताचा अंगठा.
कबूल आहे मला.
हा ठीक आहे.
ठीक आहे
डॉक्टर साहेब, दौलतराव देशमुख पूर्ण शुद्धीवर असून त्यांनी स्वखुशीने मृत्यूपत्र लिहिलेलं आहे, तेव्हा तुम्ही साक्षीदार म्हणून सही करा म्हणजे झालं. पण रुक्मिणीबाईंच्या करता काही नाही ठेवलं का? ठीक आहे. दहा एकराचा पिकता माळा त्यांच्यासाठी ठेवलाय का?
वकील साहेब, आता जल्दी करा आणि माझ्या पोराला आणि त्याच्या आईला घेऊन या. अहो, चिराचा दगड चिराला बसवून टाकूया, माझा आता भरोसा नाही. अहो, बाप जिथं असताना पोरग कुठं वनवास काढत असेल कुणाला ठाऊक. लवकर घेऊन या.
हो हो
चला.
I I I
मी म्हणते दोन दिवस खेळ बंद करा, नाही दमाला होते.
हा
पाठीवरचं वय बी मनगट एवढं झालं.
म्हणून तर तुला सतरा वेळा सांगतोय बाई, ओट लाव ओट लाव. नाही मलम लावती मलम.
मी नाही जा, लहान व्हायचं वय तुम्ही आता. लोक बसले बाजूला, काय म्हणताल बघितलं तर.
डॉक्टर डॉक्टर खेळतोय म्हणायचं.
जावा तिकडं. नाही
माधवराव दौलतराव देशमुख आपण माधवराव दौलतराव देशमुख इथं ते कोण नाही, मी महादे आहे. काय काम आहे? हो हे बघा, जर बकुळाबाईची बैठक करायची असेल खाजगी तर पहिलं बाहेर व्हा. चला बाहेर व्हा. आपण माझं ऐकून तरी काय ऐकून आतापर्यंत समजांकडे हेच ऐकलं की बाई तुम्ही छान नाचता. बाई तुम्हाला बघून माझं मन फुलासारखं फुलून आलं. बाई आमच्याकडे खाजगी डान्स करायला येता का? आयला काम कितलं ऐकून ऐकून. अरे पुन्हा तुम्ही इथंच हो. इकडे
अगं बाई काय काम आहे?
हे बघ, हा वाट चुकून आलाय, त्याला बाहेरची वाट दाखव. बकुळाची खाजगी बैठक करायची म्हणतो.
अगं बाई ग, अरे माझ्या राजा.
अहो पण
कोण आहे ते? का बाहेर काढायला लागला त्याला?
आलता हिची खाजगी बैठक करायची म्हणून. आहे माझ्या आई.
का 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 आज लई लाडात आलास रे? मस्का मस्का.
गप्पे हे आहे एक पाच रुपये दे.
का आज दिवाळी आहे का?
दिवाळी नाही पण जरा वाईट जाऊन मस्का स्लाईस, उसळ, मिसळ, भजी जरा खाऊन येत.
रोज पाच पाच रुपये खर्चायला लागलास, अशी काय जागिरी वाईट चालली होय रे तुझी?
अगं नसल मी तालेवार पण तलवार वार तर आहे का नाही? हा अगं पाठीत कळा येत असताना बोर्डावर गेलो, पब्लिकला जाम हसवलं, काहीतरी दाद दे.
होय?
दे पाच रुपये दे.
नाही येत माझं, नाही येत, नाही येत.
दे दे दे.
दे, दे, दे.
दे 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 दे.
किती पोरकटपणा करायचं.
याला म्हणतात आईचं प्रेम.
हा, अजून जसं काही लहानच आहे.
ये कपे ये आई, मी जाऊन खाऊन येतो.
हा, तुम्ही तर बघा कमालच करताय. अगदी हे पहिल्यांदा सांगायचं, मग एवढा घोष आला असता.
अहो मी सांगितलं ना, तुम्ही लक्ष दिलं नाही.
या मालकीनबाई, मंजुळाबाई यांचं.
नमस्कार मंजुळाबाई, तुमचा माधव लक्षाधीश झाला.
नमस्कार.
आईला हिथं पाच रुपया करता मी भिक्षा मागतोय, हिला मस्का लावतोय ना म्हणतो लक्षात झाला.
अहो
मध्ये मध्ये येऊन का बिबार ऐकतो तुझ्या.
अरे अरे, तू ऐकून तरी घे काय म्हणतात ते.
हा मंजुळाबाई, शांतपणा नाही का? दौलतरावांचा मी वकील, दामोदर कानेटकर माझं नाव. दौलतरावाने आपले सगळे इस्टेट माधवरावांच्या नावावर केलेली आहे. माधव श्रीमंत झाला.
खरंच म्हणतात?
देवा शपथ खरं सांगतो, वकील असून सुद्धा.
अरे माझा, अरे आपलं दरिद्री दूर झालं ना. देवा खरी न्याय आहे. माझा राजा श्रीमंत झाला.
खरं खरं मी लक्ष नाही झालो. काय तुमचं नाव काय?
कानेटकर वकील.
कानेटकर वकील. चला मिसळ पाव खायला.
हो, मिसळ पाव खाण्यात वेळ घालू नका. तुम्हाला पाहण्यासाठी त्यांचा जीव तडफडतोय. ते शेवटचे घटका मोजताय.
अगं बाई, काय झालं त्यांना?
हो, मी गाडी घेऊन आलोय, तुम्ही ताबडतोब चला बघू माझ्याबरोबर.
माझा माझा ऊस बघितलं, माझा राज श्रीमंत झाला आपलं.
हो.